उडीदाची डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवायची आहे. तर सुरुवातीला आपण कुकर घेऊया. इथे मी अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे. तर 4 जणांसाठी ही डाळ बनवणार आहे मी. उडीद डाळीमध्ये प्रोटीन भरपूर असल्याने सांधेदुखी आणि हाडांच्या मजबूतीसाठी ही डाळ खाणे खूप फायदेशीर आहे आणि आयरन भरपूर असल्यामुळे BP देखील कंट्रोलमध्ये राहतो. असे पौष्टिक तत्व ह्या डाळीमध्ये आहे जे आपल्याला बऱ्याच आजारांपासून दूर ठेवतात. तर अशी ही लाभकारी उडीदाची डाळ आज आपण बनवूया. आता इथे याच्यामध्ये आपल्याला थोडी चणा डाळ टाकायची आहे. तर पाव कपपेक्षाही खूप कमी चणा डाळ घेतलेली आहे आणि तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा मग नाही टाकली तरीही चालेल. डाळी खराब होऊ नयेत म्हणून त्याच्यावर केमिकल पावडर चोळलेली असते. तर आपण ही डाळ व्यवस्थित अशी स्वच्छ अशी 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि इथे मी अर्धा उगळी तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्याने कुकरच्या जेव्हा शिट्ट्या होतात तेव्हा डाळ उतू जात नाही आणि झाकण देखील जास्त खराब होत नाही. आता आपल्याला कुकरचं झाकण हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि ह्या डाळीच्या मी इथे 4 शिट्ट्या केलेल्या आहे. आता कुकर थंड झाल्यावरच आपल्याला याचं झाकण खोलायचं आहे. तर तेल टाकल्यामुळे झाकण हे अगदी स्वच्छ असं दिसत आहे, जास्त खराब झालेलं नाही आहे आणि डाळ उतू देखील गेलेली नाही आहे. आणि 4 शिट्ट्यांमध्ये डाळ देखील छान अशी शिजलेली आहे, मऊ झालेली आहे. तर ही डाळ आपल्याला पळीच्या साहाय्याने अशी घोटून घ्यायची आहे. वाटलंच तर थोडंसं पाणी टाकायचं आणि घोटून घ्यायची डाळ. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे हे छान तडतडू द्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला हे हिरवं वाटण टाकायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी खोबरं, 5-6 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि पाव चमचा जिरे टाकून हे हिरवं वाटण खोबऱ्याचं केलेलं आहे. तर आता आपण हे वाटण छान असं परतवून घेऊया आणि याच्यामध्ये लगेच आपल्याला 5-6 कढीपत्त्याची पाने देखील टाकायची आहे. तर कढीपत्त्याची पाने ही मी तेलात नाही टाकली, तर तेलात टाकल्यावरती जळाली असती, म्हणून मी ही कढीपत्त्याची पाने वरून टाकलेली आहे. आता आपल्याला 2 मिनिटांसाठी हे वाटण तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे.
आणि हे वाटण परतवत असताना आपल्याला गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता पुन्हा हे आपण मिक्स करून घेऊया. तर प्रत्येक भागामध्ये भाज्या बनवायची ही प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर तुमच्या भागामध्ये तुम्ही उडदाची डाळ ही कशी बनवतात, अशीच बनवतात की मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मी वाटण बनवलेलं होतं त्याच्यामध्येच मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि तेच पाणी आपण टाकून घेऊया. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पुन्हा इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला भाजीसाठी जितकं पाणी टाकायचं आहे ते आपण आत्ताच टाकून घ्यायचं, म्हणजे पाणी हे गरम होईल आणि आपल्याला नंतर वरून डाळीमध्ये थंड पाणी टाकण्याची गरज पडणार नाही. तर आपल्याला ह्या पाण्याला 2 ते 3 मिनिटांसाठी उकळी आणून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये डाळ टाकायची आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान अशी मऊ डाळ शिजलेली आहे आणि एकदा आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर डाळ ही जास्त पातळ देखील वाटत नाही आणि खूपच घट्ट देखील वाटत नाही. आता याच्यावरून आपण उकळी आली की थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपल्याला ही डाळ मंद आचेवर 5 मिनिटांसाठी उकळून घ्यायची आहे. तर आता 5 मिनिटे झालेली आहे आणि आपण गॅस बंद करून देऊया आणि आपली उडीदाची डाळ ही तयार झालेली आहे. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर ही डाळ एकच नंबर लागते. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.